जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज वांग्याचं भरीत करणार आहे. या पद्धतीने एकदा वांग्याचं भरीत करून बघा, सर्वांना आवडेल. भरीत करण्यासाठी हे भरिताचे 2 वांगे घेतले. हे वांगे घ्यायचे, यामध्ये बिया कमी असतात. या वांग्याचं भरीत चवीला खूपच छान होते. ताजी वांगी घ्यायची, स्वच्छ धुवून घेतली, पाणी पुसून घेतलं. याला मी 2 बाजूला असा थोडा काप करून घेते. सर्व बाजूला थोडं तेल लावून घेते. तेल लावल्यामुळे वांगी छान भाजली जातात आणि भाजल्यानंतर साल सहज निघते. तेल लावल्यानंतर वांगं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही वांग्याला वरून तेल लावून गॅसवर सर्व बाजूने भाजून घेतलं आहे. थोडं थंड झाल्यावर देठ असं काढून घ्या. याची वरची साल काढायची आहे. अशी सर्व साल काढून घ्यायची. आमच्या लहानपणी गावाकडे असताना आई चुलीमध्ये वांगी भाजून त्याचं मस्त भरीत करायची. त्या भरिताची चव तर अजूनही आठवते. आपल्याकडे चूल नसल्यामुळे गॅसवरच भाजलेल्या वांग्याचं भरीत करून बघा. असं दोन्ही वांग्याची साल काढून घेतली. यामध्ये एकदा बघून घ्यायचं, एखाद्या वेळेला किडलेलं असू शकते, पण ही दोन्ही वांगी आतमध्ये चांगली आहेत. याला मी मॅश न करता चाकूने थोडं कट करून घेते. एका कढईमध्ये 3 चमचे तेल, तेल थोडं जास्तच घ्या. तेल गरम झालं, मोहरी, मोहरी तडतडली की जिरं, बारीक कापलेला कांदा. मी 2 मीडियम साईज कांदे बारीक कापून घेतले. कांदा तेलावर 1 मिनिट परतून घ्यायचा. 3 कापलेली हिरवी मिरची, कांदा हिरवी मिरची तेलावर 2 मिनिट खमंग परतून घ्यायची. 1 चमचा अद्रक लसूण जिरं पेस्ट लो फ्लेमवर परतून घेते. यामध्ये हिरव्या कांद्याची पात, थोडी हिरवी मेथी परतून घेते. लहान 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट मिक्स करते. फोडणी खमंग व्हायला पाहिजे. यामध्ये 1 वाटी ताजे मटार हे सर्व परतून घेते. 1 मिनिट झाकण ठेवून मटार होऊ देते. 1 मिनिटानंतर खमंग फोडणी तयार आहे. यात भाजलेली साल काढलेली वांगी हे सर्व मिक्स करते. या पद्धतीने एकदा करून बघा. भरीत न आवडणारे सुद्धा आवडीने खातील असं चवदार भरीत होते. चवीनुसार मीठ, धुवून कापलेली कोथिंबीर. अशा साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe शेअर करा, लाईक करा. अर्धा चमचा मसाला. गरम गरम भरीत बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. बघा, रंग पण छान आला आहे. वरून पातीचा कापलेला कांदा, ताजी कोथिंबीर, मोठ्यांबरोबर मुलांनाही आवडेल असं झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.